गुन्हेगाराला फाशी! गुन्हेगाराला फाशी! गुन्हेगाराला फाशी! गुन्हेगाराला फाशी! एक, दोन, तीन, चार! नहीं सहेंगे अत्याचार! एक, दोन, तीन, चार! नहीं सहेंगे अत्याचार! एक, दोन, तीन, चार! नहीं सहेंगे अत्याचार! गुन्हेगाराला फाशी! भारत माता की जय!
आहे आपल्या एका डॉक्टर महिलेवरती जे 36 तास ड्युटी केल्यानंतर थकून भागून झोपलेली असताना तिच्यावर जो अत्याचार ज्या कोणी कोणी केलेला आहे, त्या अत्याचाराचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी सर्व डॉक्टर्स, उदगीरमधील सर्व डॉक्टर्स, सगळं पॅथीचे डॉक्टर्स एकत्र येऊन आणि सर्व आपल्यासोबत आपले केमिस्ट संघटना सोबत आपल्या लॅब पॅथॉलॉजी संघटना, या संघटना सगळ्यांनी आपल्यासोबत येऊन आज या ठिकाणी निषेध हा मोर्चा आपण या ठिकाणी काढलेला आहे. उदगीरमध्ये असा मोर्चा निघायची पहिलीच वेळेस आहे. ही वेळ आमच्यावर का आली? कारण हे सरकार किंवा कोणीही असो, ते अत्याचार रोखण्यास तो सक्षम झालेला नाही. 9 तारखेची घटना आहे. 9 तारखेच्या घटनेनंतर आज तारीख 16, 17 आहे. तोपर्यंत अजून त्यांना गुन्हेगार भेटत नाही आणि कुठल्याही पद्धतीचा त्याचा न्याय त्या मिळत नाही पीडिताला. म्हणून ह्या न्याय मिळावा आणि ह्या सर्व देशव्यापी आज हा IMA, Indian medical असोसिएशनतर्फे देशव्यापी संप आहे. सर्व देशामध्ये ह्या पद्धतीचे आवाज उचलला जाणार आहे. आपली महिला डॉक्टर महिला असो, कुठल्याही क्षेत्रामध्ये महिला असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते आहे. ती महिला जर भारतात देशामध्ये सुरक्षित नसेल, तिच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. महिला सुरक्षिततेसाठीचा आज मागणी आम्ही या ठिकाणी मांडण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी मोर्चा घेऊन डेप्युटी कलेक्टर ऑफिसर कार्यालयात आपण आलेलो आहोत. आमची मागणी आहे की ज्या ज्या महिला कार्य करतात, ऑफिसमध्ये जातात, कुठल्या ऑफिसमध्ये, कोणत्याही क्षेत्र असो, तर डॉक्टर असो, मग इंजिनियर असो किंवा महसूल विभाग असो, कुठल्याही क्षेत्रामध्ये आज महिला अग्रगण्य आहेत. आता स्पीड स्पीड ट्रेन चालू केली तर पहिली चालक महिला होती, सगळं तर महिला आहेत, पण त्या महिलाच्या सुरक्षेचा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्या सुरक्षेच्या प्रश्नाच्या निमित्तानं आज ही एक घटनेला धरून त्याच्यावरती झालेल्या अन्यायाला जर कठोर शिक्षा मिळाली तर असं पुन्हा कोणी करण्याचा पुन्हा धाडस करणार नाही. एवढी कठोर शिक्षा आणि लवकरात लवकर व्हायला पाहिजे. या अनुषंगानं आपण आज मोर्चा काढलेला आहे. न्याय जे त्या ठिकाणी जर एवढी वाईट अवस्था आहे.
गुन्हेगाराला शोधून काढा, लवकरात लवकर फाशी.
मी आमच्या विद्यार्थिनीची प्रतिनिधित्व करते. धन्वंतरी आयुर्वेद महाविद्यालयामध्ये मी प्राध्यापिका म्हणून काम करते. मला फक्त एवढीच कळकळीची विनंती करायची आहे सरकारला की त्यांनी गॅझेटमध्ये दुरुस्ती करावी. असे मार्च काढून किंवा काही करून आमचे प्रश्न सुटणार नाही आहेत, तर ह्याच्यावर कडक कारवाई करावी. रस्त्यावर आज आम्ही फक्त शांततेने उतरलेलो आहोत, तर ह्याच्यानंतर फक्त डॉक्टर महिलांसाठीच नाही तर शेतकरी महिलांपासून विद्यार्थिनीपर्यंत जे काही अत्याचार होतात त्याच्यासाठी गॅझेटमध्ये तरतूद व्हावी आणि त्याच्यामध्ये स्त्रियांना, स्पेशली डॉक्टर स्त्रियांना वेगळा कायदा करावा, ही नम्र विनंती करते. ह्यानंतर नंतर कडक किंवा आम्ही अजून तीव्र आंदोलन करू ह्याचा पण.
9 तारखेला झालेल्या कलकत्ता येथे डॉक्टर भगिनीवर जो अत्याचार झाला, हा भयानक क्रूर अत्याचार होता आणि जे लोक पेशंटला, रुग्णांना वाचवू शकतात त्यांच्यावर जर असे अत्याचार होणार तर उद्या कोण वाचवणार आहे ह्या जनतेला? हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे. हे शासनाला, केंद्र शासनाला, महाराष्ट्र शासनाला किंवा ह्या पश्चिम बंगाल गव्हर्नमेंटला ह्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे की उद्या चालून अशा घटना घडल्या नाही पाहिजे. जर अशा डॉक्टरसोबत जर घटना घडत असल्या तर तुम्हाला कोण वाचवणार आहे? हे मंत्री असेल किंवा खासदार असेल, त्यांना कोण वाचवणार आहे? हेच वाचवणारे डॉक्टर आहेत. आणि ह्यांच्यावर जर असे प्रकार वारंवार होत असतील तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ह्याच्यावर कडक कडक गुन्हेगारी झाली पाहिजे, ह्याला फाशी झाली पाहिजे. ह्या कायद्यामध्ये बदल करून त्यांना जागेवर फाशी झाली पाहिजे. हे कुठल्या कोर्टात हा खटला चालला नाही पाहिजे, त्याला जागेवरच फाशी झाली पाहिजे अशा गुन्हेगारांना. तर माझी एक विनंती आहे, मी ह्या डॉक्टर IMAच्या ऑल इंडिया संपामध्ये, मोर्चामध्ये उदगीर तालुका आणि लातूर जिल्हा केमिस्ट अँड ड्रग असोसिएशन पूर्णपणे सहभागी आहे. तुमच्या हाकेला कधीही आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासोबत कधीही राहू. 24 तास आम्ही तुमच्यासोबत आहे. धन्यवाद.